अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हास शुभ जावो, स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर राहो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला 11 जुलै ते 21 जुलैला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गुरुपौर्णिमा आहे. तर या गुरुपौर्णिमा विशेष सोप्या व प्रभावी स्वामी सेवा कोणत्या आहेत ते आपण पाहूया. तर गुरुपौर्णिमा आपल्याला स्वामी भक्तांसाठी आनंदाचा दिवस. भक्त अगदीच जसा की आता उन्हाळा येऊन गेला तसा उन्हाळ्याच्या शेवटी पावसाळ्याची वाट पाहत असतो, तसे स्वामी भक्त गुरुपौर्णिमेची व दत्तजयंतीची आतुरतेने वाट पाहत असतो. तर बघा, वर्षभर स्वामी आपल्यासाठी खूप काही करत असतात. जसे की आपल्या संकटांच्या वेळी आपल्यासाठी धावून येतात, आपल्याला मार्ग दाखवतात, आपले जे काही इच्छा आकांक्षा असतील ते पूर्ण करतात, ते आपल्याला पाठीशी भक्कम असतात. तर गुरुपौर्णिमा विशेष आपल्याला स्वामींची सेवा करण्याची सुवर्ण संधी लाभली आहे. तर उद्या गुरुवारपासून म्हणजेच 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत आपल्याला सोप्या व प्रभावी सेवा करायच्या आहेत. तर त्या सेवा काय आहेत ते पाहूया. तर आपण काही स्वामी भक्तांना स्वामी सेवा करायची खूप इच्छा असते, परंतु काय होतं की घरी काही अडचणी असतात. काहींना जॉबसाठी बाहेर जावं लागतं, तर काहींना शाळा कॉलेजसाठी. मग यासाठी कमी वेळेत स्वामी सेवा कशी करायची ते आपण पाहूया. तर उद्या गुरुवारपासून याची आपण सुरुवात करणार आहोत. तर मग उद्या सकाळी लवकर उठून आपल्या घरातील लादी पुसताना पाण्यामध्ये गोमूत्र व थोडी हळद टाकून लादी पुसून घ्यावी. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तर आपल्या घरातील मुख्य दरवाजाचा उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. म्हणजे हळदीचे लेपन यात काय करावे, थोडी हळद घेऊन त्यात गोमूत्र मिश्रण करावे व ते लेपन उंबरठ्याला लावून त्याची पूजा करावी. नंतर आपल्या घरातील देवपूजा करून स्वामींची सेवा करायला सुरुवात करायची. स्वामींची सेवा करताना संकल्पयुक्त करत असेल तर स्वामींना नमस्कार करून सांगावे की मी गुरुपौर्णिमापर्यंत तुमची सेवा करीन, ती तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करावीत अशी विनंती करावी.
किंवा संकल्प नाही केला तरी अतिउत्तम. आता आपण बघूया स्वामींची सेवा करायची म्हणजे काय, तर जपमाळ करायची. जपमाळ ही वेळेनुसार 3 माळी किंवा 11 माळी किंवा 21 माळी जप करायचा. जप कसा करायचा? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे आपण करू शकतो. परंतु आपला वेळ कमी आहे, मग देवासमोर बसून 3 माळी जप केला तरी चालतो आणि दिवसभरात स्वामींचे नामस्मरण केले तरी चालते. आणि स्वामी म्हणतात की नामस्मरण करायचंच आहे तर दिवसभरात कधीही कर, तुझ्या सुखदुःखात ही कर, तुझ्या कामात कर, तुला कधी विघ्न आला तरी कर, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी समर्थ म्हणतात. नंतर श्री स्वामी समर्थ सारामृत याचे वाचन करावे. त्यातील उद्यापासून रोज अध्यायाचे वाचन करावे किंवा ऐकावे. रोज 2 अध्याय म्हणजे 11 जुलै ते 20 जुलै पर्यंत 2 अध्याय वाचावे आणि शेवटी गुरुपौर्णिमा दिवशी एक अध्याय वाचावा. म्हणजे आपले 11 जुलै ते 21 जुलै पर्यंत वाचायचं आहे. म्हणजे आपलं स्वामी सारामृताचे एक पारायण पूर्ण होतं. आपल्या वेळेनुसार हे पारायण पूर्ण करावे आणि काही वयस्कर व्यक्तींना त्याचे वाचन करता येत नसतं, म्हणून आपण उद्यापासून आपल्या चॅनेलवर त्याचे व्हिडिओ बनवणार आहे, ते स्वामी भक्तांनी पाहावे अशी विनंती. शेवटी उद्यापन. उद्यापन म्हणलं की ते कसे करायचे ते आपण घरगुती साध्या प्रकारेही करू शकतो. साध्या प्रकारे म्हणजे सोप्या पद्धतीने जे आपण गुरुपौर्णिमानिमित्त घरी जेवण करतो त्याचाच नैवेद्य दाखवला तरी चालतो. आणि या 10 दिवसात आपल्या वेळेनुसार स्वामींच्या केंद्रात जाऊन आपल्या इच्छेनुसार स्वामींना श्रीफळ व प्रसाद घेऊन जावे. त्यानुसार स्वामींना प्रार्थना करावी, सगळं काही चांगलं व्हावं म्हणून. आता याचे नियम पाहूया. नियम असे काही मुख्य नाहीत. नियम म्हणजे ब्रह्मचर्य पाळावे, मांसाहार वर्ज्य करावे आणि स्वच्छ धुतलेले कपडे घालावे, नाहीतर पिवळ्या रंगाचे वस्त्र घालावे, असे काही नियम आहेत, त्याचे आपण पालन करावे. आपण श्री स्वामी समर्थ सारामृताचे रोज 2 अध्यायांचे व्हिडिओ बनवणार आहोत, तरी तुम्ही ते पाहावे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.